केंद्र सरकारने काल केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातील तसेच देशातील अनेक शेतकऱ्याच्या खूप अपेक्षा होत्या. शेतकऱ्यांना वाटत होतं की GST मुक्त शेतीला जे आवश्यक असणारे अवजारे असतील, कीटकनाशके असतील, खते असतील, हे GST मुक्त करतील. कर्जमाफीचा मोठा मुद्दा होता. कर्जमाफी 3 लाखापर्यंत मिळेल अपेक्षा होती. जे पीक कर्ज आहे ते शेतकऱ्यांना मिळतं, त्याचा व्याजदर कमी होईल, 1 ते 2 टक्क्यापर्यंत येईल असे अपेक्षित होतं. गेल्या 5 वर्षापासून सातत्याने पिकाचे भाव अत्यंत कमी झालेले आहेत, त्यामुळे भावांतर योजना लागू होईल आणि MSPचा कायदा होईल. म्हणजे किमान हमी भावाचा जर कायदा झाला असता तर म्हणजे का हमी भावाच्या कमी जर खरेदी विक्री जर मार्केटमध्ये झाली तर गुन्हा दाखल होईल, असा जर प्रमुख कायदा जर सरकारनं केला असता तर शेतकऱ्याला दिलासा दिला असता. शेतकऱ्याचा सिंचनाचा प्रश्न आहे. सिंचनावर या केंद्रीय अर्थसंकल्पानं कुठलीच तरतूद केलेली नाही. शेतकऱ्याला वीज वेळेवर भेटत नाही. अनेक शेतकऱ्याला दिवसा वीज भेटत नाही. किमान 8 तास तरी शेतकऱ्याला दिवसा वीज भेटायला पाहिजे ही अपेक्षा होती. अशा अनेक अपेक्षा या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये होत्या. पण केंद्रीय अर्थसंकल्प निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्याची भ्रमनिराशा केलेली आहे. त्यामुळे देशातील शेतकरी अत्यंत अडचणीत असताना या अर्थसंकल्पामधून काही भरीव तरतूद सरकारनं केली नसल्यामुळं अजून शेतकऱ्याचं काय, शेतकरी जवळपास दररोज 12 शेतकरी या देशामध्ये आत्महत्या करतात. शेती घाट्यात आहे. याचा परिणाम म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्या. शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असताना सरकार जर शेतकऱ्याचे सकारात्मक पावलं उचले नाहीत, येणारा काळ हा शेतकऱ्यासाठी अत्यंत संकटात आणि चिंताजनक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावं लागतील असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.